पालक पनीरची भाजी आपण नेहमीच खातो, पण आज मी इथे पालक आणि पनीरपासून अगदी खुसखुशीत आणि एकदम टेस्टी आणि हेल्दी असा नाश्ता बनवलेला आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी सर्वात पहिले इथे मी एक जुडी पालक घेतला होता, तो स्वच्छ निवडून मग तो धुवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये मी बऱ्यापैकी पाणी गरम करून ठेवलं होतं आणि त्यामध्ये हा धुतलेला पालक घालून साधारण एखाद मिनिट आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पालक थोडासा नरम झालेला आहे आणि मग लगेचच तो त्यातून काढून आपल्याला थंड पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे. तर ह्या पद्धतीला ब्लांच करणे असे म्हणतात. ह्यामुळे पदार्थाला अगदी छान हिरवागार रंग येतो, ह्याची प्युरीसुद्धा अगदी छान स्मूथ होते आणि त्याचप्रमाणे ह्यामध्ये जे ऑक्झॅलिक ॲसिड्स असतात ना ते सुद्धा कमी होतात. आता हे आपण पाण्यामधून काढूया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यामध्ये घेतलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एखाद इंच आलं आणि त्याचबरोबर मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा तुकडे करून ह्यामध्ये घालते. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून ह्याची एकदम छान अशी स्मूथ अशी प्युरी बनवून घ्यायची. इथे मी आता 2 बटाटेसुद्धा उकडून घेतले होते, मीडियम आकाराचे बटाटे होते, ते आपण आता सोलून घेऊया आणि आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर बटाटे सोलून झालेले आहेत, तर एका मोठ्या परातीमध्ये हे बटाटे घेतले. बटाटे चांगले स्मॅश करून घ्यायचे अशा प्रकारे फोर्कच्या साहाय्याने किंवा स्मॅशर असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही ते स्मॅश करून घेऊ शकता. आता यामध्ये बाकीचे थोडे मसाले घालूया. तर थोडीशी हळद घातली, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून मी इथे धणे पावडर घेतली, 1 टीस्पून मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहे. त्याबदली तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. अर्धा टीस्पून मी इथे गरम मसाला वापरलेला आहे आणि 2 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मी हे सर्व मिक्स करते तोपर्यंत तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून पाहत आहात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल. तर आपण यातली जी प्युरी बनवली होती पालकची, तर ती पालकची प्युरी सर्व मी यामध्ये घालते. त्याचबरोबर 2 ते 3 टीस्पून मी इथे तेल घातलेलं आहे आणि आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला फार कमीत कमी पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर आता ही जी प्युरी आहे ना त्यामध्ये चांगलं हे पीठ मिक्स केलं तर मी आपल्याला थोडंसं पाणी अजून लागणार आहे, तर ह्या मिक्सरच्या भांड्यातच साधारण 2 ते 3 टेबलस्पून पाणी मी घेतलं होतं आणि आता एवढ्याच पाण्यामध्ये मी हे पीठ मळण्याचा प्रयत्न करते. लागलंच तर थोडंसं पाणी तुम्ही ह्यामध्ये घाला आणि आता तुम्ही बघू शकता छान असं मीडियम सॉफ्ट असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर अगदी छान 2 ते 3 मिनटं मळून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल लावूया आणि पुन्हा थोडंसं मळून घेऊया, त्यामुळे छान होईल आपले जे पराठे आहे ना अगदी छान मऊसूदसुद्धा होतील आणि खुसखुशीतसुद्धा होतील. आणि त्याला असं झाकून आता आपण बाजूला ठेवून देऊया अर्धा तास, जोपर्यंत आपलं हे पीठ रेस्ट होत आहे तोपर्यंत इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलं होतं आणि पनीर चांगलं किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा ते अगदी छान असं बारीक करून घेऊ शकता. आता पनीर छान किसून झालं की त्यामध्ये आपण सर्व मसाले घालूया. तर इथे मी थोडंसं मीठ घेतलं आहे, साधारण पाव चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ घाला. अगदी पाव चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, अगदी थोडासा गरम मसाला आणि थोडंसं असं इथे मी आमचूर पावडर घाला किंवा चाट मसाला घाला आणि हे चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे सुद्धा बाजूला ठेवून देऊया. तर आता ह्या पराठ्याबरोबर खायला ना छान असा मसाला कांदा किंवा लच्छा कांदा आपल्याला छान वाटतो खायला. तर इथे मी कांदा असा छान असा उभा चिरून घेतला, त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घातली, थोडासा चाट मसाला घातला, थोडंसं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे चांगलं मिक्स करूया. पाहिजे असेल ना तर मीठ तुम्ही आयत्या वेळेलासुद्धा घालून घेऊ शकता, नाही तर मग कांद्याला पाणी सुटणार नाही. तर आता हे मी त्या बाजूला ठेवून घेते. आपलं कणिकही छान रेस्ट झालेलं आहे. आता हे पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला जेवढ्या आकाराचे पराठे बनवायचे आहेत ना तेवढे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. शक्यतो मीडियम आकाराचे गोळे बनवा आणि अशा प्रकारे सर्व गोळे बनवून मी ते ठेवलेले आहेत, म्हणजे आपल्याला पटापट सर्व काम करता येईल. आता आपल्याला ना इथे एक छान अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि तुम्हाला मी सांगते, जर का आज मी इथे पनीर वापरलेलं आहे स्टफिंगसाठी, तुम्ही ह्याऐवजी थोड्याशा किसलेल्या भाज्या जसं गाजर, बीट हे सुद्धा तुम्ही यामध्ये स्टफिंग म्हणून घालू शकता, त्यामुळे छान चव येईल. किंवा अशा प्रकारचं कणिक म्हणून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे संध्याकाळी मळून ठेवलं ना म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी टिफिनला द्यायलासुद्धा किंवा ब्रेकफास्टला बनवायलासुद्धा फार सोपं जाईल. तर अशा प्रकारे आता मी ह्याचं पनीरचं स्टफिंग ह्यामध्ये घातलेलं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता त्रिकोणी आकारामध्ये मी हे चांगलं असं त्याच्यामध्ये फोल्ड करत आहे. चांगलं असं हे बंद करूया. जर का तुम्हाला त्रिकोणी आकारात नको असेल तर तुम्ही ह्याचा चौकोनही करू शकता आणि नंतर थोडंसं पीठ लावून मग आता हे आपण थोडंसं लाटून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे, कारण आतमधलं जे स्टफिंग आहे ना ते बाहेर येऊ शकतं. अगदी हलक्या हाताने सर्व साईडने असं आपण लाटून घेऊया. एकीकडे मी तवासुद्धा छान गरम करायला ठेवला होता आणि तूपही बाहेर काढून ठेवलं होतं. तर छान तुम्ही बघू शकता कुठूनही हा पराठा फुटलेला नाही आहे, अगदी छान लाटला गेलेला आहे. तवा छान गरम झाल्यावर त्याच्यावर हा पराठा घालूया. थोडंसं बाजूने तूप किंवा तेल जे काही तुम्ही वापरत असाल किंवा बटर वापरत असाल तर ते तुम्ही हे छान असं सोडूया आणि छान दोन्ही बाजूने असं खरपूस आणि खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
गॅस ना मीडियमवरच ठेवा आणि छान असं दोन्ही बाजूने भाजून घ्या. तर तुम्हाला ना ही रेसिपी नक्की आवडेल, तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी छान खुसखुशीतही लागतो आणि अगदी छान टेस्टी लागतो. हेल्दी आहे कारण त्यामध्ये पालक आहे, पनीर आहे, त्यामुळे प्रोटीन आणि आयर्न दोन्ही तुम्हाला ह्या पराठ्यामधून मिळणार आहे. तर ते मी सर्व करणार आहे अगदी छान अशा कांदा, त्याच्याबरोबर मी ते दही घेतलेलं आहे, पराठे आणि छान असं चटपटीत असं लोणचंही घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, आता हे तुम्हाला ओपन करून दाखवते हा पराठा
अगदी छान फ्लेकी आणि खुसखुशीत झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.